नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul goat farm YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून करडांना कोणता चारा दिल्यावर आपल्याला नफा दुप्पट मिळणार आहे आणि करडांचे वजन दुप्पट वाढणार आहे, तर हे आपण या आज या व्हिडिओमधून बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, मी आपल्याला माझ्या फार्मवर आलेले अनुभव सांगण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला मेथी घास या चाऱ्याबद्दल माहिती सांगणार आहे. मित्रांनो, मेथी घास हा सलग तीन वर्षे चालणारा चारा आहे. सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तो मित्रांनो माझ्या करडांना माझ्या फार्मवर मी आज करडांना घातलेला आहे. आणि बघा मित्रांनो, करडेसुद्धा खूप आवडीने हा मेथी घास खात आहेत. मित्रांनो, मी माझ्या फार्मवर करडांना सकाळी नऊ वाजता मेथी घास देतो आणि सायंकाळी चार वाजता सुबाबूळ देतो. आणि मित्रांनो, सेम असंच दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता करडांना दशरथ घास देतो, तर सायंकाळी चार वाजता नेपियर गवत देतो. तर मित्रांनो, आपण पण अशा प्रकारे जास्त प्रोटीन असलेले चारे करडांना द्यायचे आहेत. मित्रांनो, आपल्याकडे कोणकोणते चारे आहेत मला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, मेथी घासाचे गुणधर्म काय काय आहेत हे आता आपण बघणार आहे. मेथी घासामध्ये मित्रांनो अठरा ते बावीस टक्केपर्यंत प्रोटीन आहे आणि करडांच्या स्नायूंची वाढ ही खूप वेगाने होते. ते क करडांचं पचन सुधारते, त्यामुळे हा चारा चांगला उपयोगात आहे. करडांची रोगप्रतिकारशक्ती वाढते, करडे हे आजारी पडत नाहीत. मित्रांनो, तुम्ही करडांना मेथी घास घालायला चालू केल्यानंतर तुम्हाला थोड्याच दिवसात फरक जाणवायला फरक जाणवलेला दिसेल. करडांच्या अंगावर चमक येते, तुम्हाला वजनही वाढलेले दिसेल आणि करडांचे भूक करडांची भूकसुद्धा वाढते. करडांचं वजन हे मित्रांनो तीस टक्के वेगाने वाढतंय. तुम्ही मेथी घास लावल्यामुळे मित्रांनो तुमचा चाऱ्यावरचा खर्च कमी होणार आहे. या मेथी घासामध्ये नैसर्गिक प्रोटीन आहेत. मित्रांनो, याचा जबरदस्त असा रिझल्ट आहे. करडांचे करडांची त्वचा आणि केस मित्रांनो चमकदार दिसतात. मित्रांनो, हा मेथी घास खरंच खूप ज-, जबरदस्त असा आहे. मित्रांनो, आपण कोणकोणता चारा करडांना देताय मला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, तुम्ही जास्त प्रोटीन असलेले चारा जर करडांना दिला तर मित्रांनो तुमचा पैसा हा खरंच दुप्पट होणार आहे आणि करडांचे वजनही दुप्पट होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.